नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहिलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट. आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट. आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव? तर या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर उत्तर. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही 5300 पासून तर 5800च्या दरम्यान. एक गोष्ट लक्षात ठेवा, यंदाच्या वर्षी सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा निच्चांकी स्तरावरती आहे, म्हणून सरकार 1 मार्चच्या आसपास संपूर्ण देशामध्ये आपल्याला हमी भावावरती हरभरा खरेदी सुरू करताना दिसू शकते.
आणि 1 मार्च ही तारीख याच्यामुळंच महत्त्वाची आहे की जर सरकारने 1 मार्चला संपूर्ण देशामध्ये हरभरा खरेदी सुरू केली तर याचा 100% हरभऱ्याच्या भावावरती परिणाम होणार आणि 1 तारखेपासून 100% हरभऱ्याचा भाव वाढणार. सरकारने खरेदी सुरू केली म्हटलं की आपल्याला बाजारामध्ये स्पर्धा निर्माण होताना दिसेल आणि मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होताना दिसेल आणि याच्यामुळे जो हरभऱ्याचा भाव सध्या 5300 ते 5800 दरम्यान आहे याच्या 200 ते 300 रुपयाची सुधारणा होऊन बाजारभाव पातळी जर 1 मार्च नंतर 5.5 ते 6 हजाराच्या दरम्यान पोहोचली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना मी एवढाच सल्ला देऊ इच्छितो की जर आपल्याला हरभऱ्याची विक्री करायची असेल तर एक तर आपण मार्च एप्रिल महिन्यात 5.5 ते 6 हजाराच्या दरम्यान विक्री करू शकतात आणि आपल्याला 6 ते 6.5 हजाराच्या भावाची अपेक्षा असेल तर आपण या ठिकाणी जून महिन्यानंतर हरभऱ्याची विक्री केली तर आपल्या सर्वांचा होईल 100% या ठिकाणी फायदा. तर आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार आपण निर्णय घ्यावा हीच आपल्याला विनंती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.